अमित इंजिनियर झाल्यानंतर सुदैवाने त्याला ते काय कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये जॉब मिळतात तसा जॉब मिळाला. चांगली पाच सहा लाखाची हे झाली होती, ऑफर मिळाली होती त्याला. हो, म्हणलं आता आपले कष्टाचे दिवस संपले, सुख नांदेल आता या गावात. हां, त्याचं चालू असताना, शिक्षण चालू असताना, नोकरी चालू झाल्यानंतरही मी माझे डबे चालू ठेवले होते. थोडे कमी केले होते, नवीन स्वीकारत नव्हते. आता अशा कंटाळा यायचा. डबा करायचा म्हणलं एक चार पोळ्या, थोडा भात, थोडी भाजी, बरोबर आमटी भाताबरोबर, हे सगळं सागर संगीत करायचं म्हणलं ना की आता अशा कंटाळा यायचा. आणि त्याच ह्याच्यात मी कधी काळी वीस वीस डबे द्यायचे हे विसरून जायला विसरायला होत होतं. मोजके चार पाच डबे ठेवले होते, ते देखील रिलेशन्स आहेत म्हणून. कित्येक वर्ष हे ते चार पाच लोक आपल्याकडं येतात. पोट भरल्यानंतर अन्नदाता सुखी भव म्हणून डोळे मिटून तृप्त मनाने हात धुवायला जातात. त्यावेळेला आपल्याला आपलं पोट भरल्यासारखं वाटतं आणि कुठेतरी काहीतरी एक पाच टक्के पुण्याचं दान पदरात पडल्यासारखं वाटतं. संजीवनीताई लिहित होत्या, ज्या ज्या घटना जशा जशा घडल्या तशा तशा लिहित होत्या. आणि एक दिवस एक दिवस अचानक येताना अमित बरोबर ऑफिसमधनं येताना एक मुलगी बरोबर आली. अमितनं सांगितलं, आई ही विशाखा माझ्याबरोबरच असते कामाला, आम्ही दोघं प्रेम करतो ना, आम्ही लग्न करतोय, करू इच्छितोय. मीही विचार करायला का कशाला पोराच्या सुखात आड यायचं, आपण आत्तापर्यंत जे काय झडलो झगडलो सगळं त्याच्याकरताच केलंय, त्याची पसंत ती आपली पसंत. मी मोठ्या मनाने ते दोघं पाया पडल्यावर तोंड भरून आशीर्वाद दिला आणि तिला सांगितलं, बाळा तुझे आई वडील येणार आहेत का, मी येऊ त्यांना भेटायला? असं मोठेपण लहानपण मी काही मानत नाही, तुझं म्हणत असशील तर तुझ्या आईबाबांना भेटायला मी येते, कुठं असता तुम्ही? त्याच्यावर ती म्हणली, नाही मम्मी पप्पा उद्या तुम्हाला भेटायला येणार आहेत. म्हणलं ठीक आहे.
बाळासाहेब दुसऱ्या दिवशी आले. त्यांचा एकंदर तोरा बघितल्यानंतर माझ्या छातीत धस्सच झालं होतं. एवढ्या भाड्याघरची मुली आहे ही, ही आपल्या खोपटात राहणार कशी? हे हे ज्या पद्धतीत आले त्या पद्धतीत कदाचित यांचा बंगला असेल, तिला सेपरेट रूमची सवय असेल. आपल्या या इनमीन अडीच खोल्या, एक खोलीत स्वयंपाकघर असतं, दुसऱ्या टेरेसवर बांधलेल्या खोलीत मी झोपते आणि एक खोली अमितला दिली आहे. त्याच खोलीत म्हणजे तिला हे जीवन पचनी पडणार का? बाळासाहेब आले त्यावेळेला मी त्यांना स्पष्ट बोलले की बाळासाहेब, असं तुम्ही तुम्ही विचार करा, म्हणजे मी असं म्हणत नाही, मुलं लहान आहेत, कदाचित ते नंतर एकमेकांना विसरून जाऊ शकतील जर तुम्ही निर्णय घेतलात तर, कारण तुमच्यासमोर आम्ही काहीच नाही आहोत. त्याच्यावर बाळासाहेब मला म्हणले की नाही, तसं नाही ताईसाहेब, संजीवनीबाई, आपल्याला मुलांच्या इच्छा मोडायच्या नाही आहेत, तर एक ॲडजस्टमेंट करता येईल. बंगला माझा मोठा आहे, आउट हाऊसही आहे त्याला, तुम्ही परवानगी दिली तर मी अमितला घर जावई करून घेतो, तुम्ही आमच्याकडंच या आउट हाऊसमध्ये राहायला. एक सेकंद धक्का बसला. हे तुम्ही अमितशी बोललाय? म्हणले हो. माझा अमित, ज्याला जन्म देऊन रक्त देऊन मी लहानाचं मोठं केलं आहे, महेशच्या मागं त्याला काही कमी पडून दिलं नाही, खूप काही केलं त्यासाठी. तो आता घर जावई बनवून आईला आउट हाऊसमध्ये ठेवणार आहे. मी हसले, म्हणलं नाही बाळासाहेब, आता या वयात मी दुसरीकडं कुठं जाऊन राहणं किंवा हे होणं, ॲडजस्ट होणं शक्य नाही होणार, कारण माझे माझे डबे, माझा व्यवसाय मला चालू ठेवायचा आहे, माझे डबे सगळे इथं या गल्लीतच आहेत, माझं आयुष्यच या गल्लीत आहे, मला तर हलणं शक्य नाही. हां, आम्ही जर तसंच्या तसं तुमच्याबरोबर घर जावई म्हणून यायला तयार असेल तर माझी ना नाही, बघा तुम्ही ठरवा. कसं आहे, माझ्या घरात कोणी पुरुष माणूस नाही आहे, त्यामुळं निर्णय आमच्या घरात आम्ही प्रत्येकजण स्वतःचे स्वतःच घेतो. आजपर्यंत मी अमितला कुठल्याच निर्णयात आडकाठी आणली नाही.
दहावी झाल्यानंतर त्यांनी डिक्लेअर केलं मला इंजिनिअरिंग करायचं आहे, त्यांनी बारावी केली, त्यांनी इंजिनिअरिंग, मी फक्त त्याला पैसे पुरवत राहिले. हां, त्यांनी घेतलेले निर्णय चांगले आहेत का नाही हे मी आजूबाजूच्या सल्लागार मंडळांकडनं तपासून घ्यायचे की बुवा हां ही इंजिनिअरिंग केली, ही साईड त्याला योग्य आहे का, जमेल किती, त्याचे गणितातले मार्क किती आहेत, शास्त्रातले मार्क किती आहेत, हे ते मी त्याच्या शाळेतले शिक्षक किंवा आमचे शेजारी पाजारी किंवा आमच्या महेशरावांचे मित्र आप्पासाहेब यांच्याकडनं कन्फर्म करून घ्यायचे. कारण मला मेलीला मी बारावी पास, मला काय एवढं कळतं. आणि तेही लोक त्याप्रमाणे ज्याप्रमाणे वारं वाहतं त्याप्रमाणे मला सल्ले द्यायचे आणि त्याप्रमाणे अमितचं शिक्षण मी पूर्ण केलेलं आहे. तर त्याच्या त्याच्या नोकरीमध्ये तो स्थिरावलेला आहे, त्यांनी ठरवावं काय करायचं आणि काय नाही ते. पण माझं निश्चित आहे, मी ही गल्ली सोडून नाही येऊ शकणार. बाळासाहेबांच्या चेहऱ्यावर जरा राग दिसला, कपाळावर आठी दिसली. ते काही न बोलता चहाही न घेता निघून गेले. दोन दिवसानंतर अमितने विषय काढला आणि तडातडा बोलला, आई तुला काही कळतं का नाही, ते केवढे एवढी मोठी श्रीमंत स्थळ आलेलं तू तू हात नाकारतीये फक्त तुझ्या हट्टापायी. मी म्हणलं अरे बाळा मी नाकारलंय कुठं, तुला घर जावई व्हायचंय, तुला त्यांची श्रीमंती हवी आहे, मला नकोय. मला माझ्या मेहनतीनं येणारा पैसा या घरात भरपूर आहे आणि आजही घर मी चालवतीये, तुझ्या पगारातनं आजही एक रुपया मी घेतलेला नाहीये. मग प्रश्न येतो कुठं बाळा? ज्या दिवशी तुला वाटेल की नाही मला विशाखाशिवाय जगणं शक्य नाहीये, पण मी आईशिवाय जगू शकतो, त्या दिवशी उठ, बॅग भर आणि जा. मग तुम्ही कोर्ट मॅरेज करा किंवा अरेंज मॅरेज करा, माझा काहीच प्रश्न नाही आहे. बोलवलं तर लग्नाला येईन, प्रेझेंटही देईन, तसं काही प्रश्न नाही आहे. काय त्यांच्यात झालं माहीत नाही. दोन चार दिवसानंतर आप बाळासाहेब स्वतः आले चर्चेला आणि त्यांनी सांगितलं की नाही आपण अरेंज मॅरेजच करायचं, येईल विशाखा, राहील, ॲडजस्ट करेल इथं काय असेल ते. ती म्हणते मी अमितशिवाय राहू शकत नाही, तो जसा ठेवेल तसा मी जी माझी राहायची तयारी आहे. त्यामुळं आम्ही एकुलती एक आहे, लाडात वाढवलेली पोरगी आहे, त्यामुळं काय नाही म्हणलं, आम्ही हट्ट तिचा मान्य केलेला आहे.
ठीक आहे, तुम्ही सांगा कसं लग्न करायचं आहे ते. मी सांगितलं की बाळासाहेब तशा अपेक्षा काहीच नाही आहेत, मुलगा इंजिनियर आहे, चांगला नोकरीला आहे, तुम्ही बघा तुम्हाला जसं लावून द्यायचं आहे तसं लावून द्या. <clears throat> फक्त एवढंच सांगते की आमच्याकडनं साधारण सव्वाशे माणसं असतील, कारण या गल्लीत आम्ही राहतो, या गल्लीतल्या अनेक लोकांनी अनेक प्रकारे मला महेशराव नसताना मदत केलेली आहे आणि माझ्या घरातलं हे पहिलं आणि शेवटचं कार्य असणार आहे, त्यामुळं त्या लोकांना मला निमंत्रण देणं आवश्यक आहे. हां, ह्यांनी जर परस्पर लग्न केलं असतं आणि मला एकटीला निमंत्रण पाठवलं असतं तर गोष्ट वेगळी होती, पण आता जर सगळं म्हणजे दुल्हन परत याच घरात येणार असेल तर मला रीतिरिवाज पाळावे लागतील. बाळासाहेबांनी हरकत घेतली नाही, ठीक आहे म्हणले आमचे तीन चारशे लोक असतील, आपण तुमचे शंभर दीडशे दोन सहाशे पानं एकत्र घेऊन धरून टाकू, हे शंभर दीडशे तुमचे पाच दहा कुठं वाढले तरी फारसा फरक पडणार नाही, आणि अमुक अमुक हॉलमध्ये मी लग्न लावून देतो, ती जबाबदारी माझी, सगळं मी करतो. आता त्यांनी सगळं मी करतो हे पुढं होऊन म्हणल्यानंतर मी काही ऑब्जेक्शन घ्यायची गरज नव्हती. बरं, लग्नात जे काय लग्न त्यांनी लावून दिलं, जे काय केलं, त्यांनी मला दिलेल्या साडीची मी अजूनही घडी मोडलेली नाही. माझ्याकडनं मात्र मी सुनेच्या ठरल्याप्रमाणे सात साड्या, मंगळसूत्र, काही दागिने हे सगळं मी माझ्या बचतीतनं जेवढं करता येत होतं तेवढं करून दिलं. हां, आता तिला ते मी केलेलं मंगळसूत्र दीड तोळ्याचं आवडलं नाही म्हणून अमितनी आणि त्यांनी लग्न झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच हनीमूनला जायच्या आधी ते मंगळसूत्र आम्ही ज्या सोनार, आमच्या तर नेहमीचे सोनार जे होते त्या सोनारांकडं नेलं आणि ते देऊन चांगलं आठ नऊ तोळ्याचं मोठं दुसरं मंगळसूत्र घेतलं असं कळलं मला, सोनारांनी येऊन सांगितलं. मी विचार केला ठीक आहे, त्यांची ऐपत आहे ते त्यांच्या ऐपतीप्रमाणे आपण पण एक वाईट वाटलं की आपण केलेला दागिना त्यांनी परत करायची गरज नव्हती, त्यांना आवडलं नव्हतं तर ते ठेवून द्यायचं होतं ना, मंगळसूत्र घरात राहिलं असतं, सोने काही वाया जात नाही. जर तुमचं आठ तोळे खरेदी करण्याची ताकद होती तर ते दीड तोळ्यांनी काय फरक पडणार होता. पण मी काही बोलले नाही, सोडून दिलं.